हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की आमच्याकडे पीक विमा हा जमा झालेला नाही आहे किंवा पीक विमा हा कधी जमा होणार आहे, तर तो पीक विमा का जमा झाला नाही किंवा काय केल्याने हा पीक विमा जमा होणार आहे, तर या याचा सविस्तर व्हिडिओ आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आधार लिंक असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विमा हा आजपासून जमा होणार आहे. त्याप्रमाणे हा पीक विमा का जमा झालेला नाही आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार हे पासबुकला लिंक केलेले नाही त्यामुळे या शेतकऱ्यांना आतापर्यंत एक रुपयाही पीक विमा भेटलेला नाही आहे. त्यामुळे याच्या या अगोदरसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की आपल्या पासबुकला आपला आधार कार्ड हे लिंक करा आणि आपला पीक विमा घ्या. तर ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड हे लिंक केलेलं नाही पासबुकला, त्या अभावी त्याचे अडचणीत आलेले आहेत आणि त्याचमुळे ते पीक विम्यापासून सुद्धा वंचित आहेत. त्याच त्यामुळे पावणे दोन लाख शेतकरी हे अडचणीत आलेले आहेत. म्हणजेच पावणे दोन लाख शेतकऱ्यांच्या पासबुकला त्यांनी आधार कार्ड हे लिंक केलेलं नाही. तर वारंवार सांगण्यात येत होते की बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, परंतु हे न केल्याने तुम्हाला परिणामी पीक विम्यापासून वंचित राहावं लागलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेरपर्य जानेवारीच्या अखेरपर्यंत एकूण पन्नास पन्नास पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना बावीसशे त्रेचाळीस कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तीन पॉईंट पंधरा लाख शेतकऱ्यांना सत्याऐंशी कोटीचं वितरण करणे बाकी आहे. तर या कारणामुळे म्हणजेच या शेतकऱ्यांच्या खात्याला पासबुक हे आधार लिंक केलेले नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही. तर लवकरात लवकर पासबुकला आपले आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्ही सुद्धा या याच्यासाठी पात्र व्हाल. जे काही रखडलेला पीक विमा आहे तो आता जमा होईल. त्याचबरोबर एक हजाराहून अधिक पीक विम्याची भरपाईची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. यामध्ये जिल्हानिहाय यादीसुद्धा आलेली आहे. तर त्याच्यामध्ये यामध्ये सर्वाधिक पीक विमा जमा झालेला जिल्हा म्हणजे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा हा जमा झालेला आहे. आणि त्याचबरोबर हिंगोली असेल, बुलढाणा असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, तर या जिल्ह्यांना अद्यापही एक रुपयासुद्धा पीक विमा जमा झालेला नाही. कारण इथल्या बहुतेक शेतकऱ्यांनी आधार कार्ड हे आपल्या पासबुकला लिंक केलेलं नव्हतं, त्यामुळे या शेतकऱ्यांना हे शेतकरी अडचणीत आलेले आहेत. त्याचबरोबर नाशिक असेल किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, जालना, बीड, त्यानंतर लातूर आणि धाराशिव. तर धाराशिवमध्ये सुद्धा बहुतेक शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. त्याचबरोबर परंतु आता सर्व शेतकऱ्यांनी हा हा पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं थोडक्यात पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचं असं अपडेट. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.